नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल शितोळे आपल्यासाठी पुन्हा एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. म्हणतात ना की katha या जीवनाच्या व्यथा दूर करतात आणि म्हणून त्या katha आपल्याला उद्बोधक ठरत असतात. त्या katha ऐकाव्यात, श्रवण कराव्यात आणि त्यातून योग्य ते घ्यावं. एक श्रीमंत असा व्यापारी होता. त्या व्यापाऱ्याला मुलबाळ नव्हतं, परंतु बऱ्याच वर्षानंतर त्याला मुलबाळ झालं. मुलबाळ झाल्यानंतर एकुलता एक मुलगा आईवडिलांनी लाडात वाढवण्याचा प्रयत्न केला. लाडाने खूप चांगल्या अशा सगळ्या गोष्टी देण्याचा त्यांनी त्या मुलाला प्रयत्न केला. मुलगा जसजसा मोठा व्हायला लागला त्या लाडाने आणि प्रेमाने थोडासा बिघडायला लागला, वाया जायला लागला, वायफळ खर्च करायला लागला. पैसे भरपूर होते, अमाप पैसे होते, त्याच्यामुळे ते कसे उधळायचे याचं त्याला ज्ञान नव्हतं. वाटेल तसा तो पैसा खर्च करत बसला. आणि एक दिवशी त्या व्यापाऱ्याने त्या मुलाला जवळ घेतलं. म्हटले, बाळा, अरे राजा, माझी ही धनदौलत, ही सगळी संपत्ती तुझीच आहे, पण खरं सांगू का, मी ती कष्टाने मिळवलेली आहे. कष्ट केल्यानंतर किती यातना होत्यात हे कष्ट केल्यावरच समजतं, लक्षात घे. माझी अशी अपेक्षा आहे तू सुद्धा कष्टाने पैसा मिळवावा. माझ्यानंतर ही सगळं तुझंच आहे ना. कष्टाची एक रुपयाची किंमत काय आहे हे तुला कष्ट केल्याशिवाय कळणार नाही. बघ बरं, कष्टाने काही तुला मिळवता येते का ते बघ. वायफळ खर्च करत जाऊ नकोस. पैसा कमवताना पैशाची किंमत कळते. आणि मग तो मुलगा घराबाहेर पडला. बराच वेळ फिरल्यानंतर त्याला एका व्यापाऱ्याकडे एक गाडी ओढण्याचं काम मिळालं. आणि ती गाडी दिवसभर ओढताना त्याला खूप कष्ट करावे लागायचे, कारण त्याच्यावरती गोण्या टाकल्या जायच्या, त्या पुन्हा त्या उतरवायच्या. असं करता करता दिवसभर त्याचा शिनभाग अगदी पार नको नकोसं व्हायचं त्याला. आणि दिवसभराचे त्याला शंभर रुपये मिळायचे. आणि ते हे शंभर रुपये मिळाल्यानंतर त्याने आपल्या वडिलांकडे आणून दिले. वडिलांनी काय केलं माहिती आहे का? ते शंभर रुपये घेतले आणि आपल्या पाठीमागे जी आड होता ना आड, त्या आडात टाकला. ते शंभर रुपयाची नोट आडात टाकल्यानंतर त्याला इतकं दुःख झालं, अरे मी कष्टाने पैसे मिळवले आणि वडिलांनी आडामध्ये टाकले. दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याने ते पैसे कमवले. गाडी ओढल्यानंतर, हमाल गाडी जशी म्हणतो ना आपण, तशी ती गाडी ओढल्यानंतर त्याला शंभर रुपये मिळायचे. असे करता करता एक चार पाच दिवस त्यांनी शंभर शंभर रुपये मिळवले आणि ते वडिलांकडे रोज दिले.
वडील त्या आडामध्ये ते शंभर रुपये टाकत राहायचे. एके दिवशी तो म्हणाला, बाबा मी कष्टाने रोज शंभर रुपये मिळवतो आणि तुम्ही काय करताय, या आडात फेकून देताय. मग वडिलांनी त्याला प्रेमाने जवळ घेतलं आणि जवळ घेऊन सांगितलं, मला तेच सांगायचे तुला, मी हे जे काही जमवली धनदौलत संपत्ती ही सगळी कष्टाने जमवली रे. माझ्यानंतर जरी हे सगळं तुझंच आहे, आता तुला मी शंभर रुपयाची नोट त्या आडामध्ये टाकल्यानंतर किती हळहळ वाटते ना, दुःख होतं ना. मला कसं होत असेल की मी कमवलेली कष्टाने संपत्ती जी कमवलेली आहे ती तू अशी कुठेही वायफळपणे खर्च करत होतास, मला किती यातना होत असतील ना. आता जशा तुला यातना झाल्या, दुःख झालं, तसंच दुःख मला होत होतं. आणि म्हणून यापुढे लक्षात ठेव, लक्ष्मी ती चंचल असते, आज तुझ्या खिशात आहे, उद्या आणि दुसऱ्याच्या खिशात जाईल. परंतु ती आल्यानंतर तिचा खर्च, तिचा विनियोग यथायोग्य केला तरच ती तुला फायदेशीर ठरू शकते. म्हणून आयुष्यामध्ये कुणीही कसाही कितीही कसा पैसा मिळवला आणि तो जर कष्टाने असेल ना, तर तो वायफळ गमावू नये. योग्य मार्गालाच तो पैसा लावावा. आहे की नाही सुंदर? कष्ट भरपूर करा, कष्टाने मिळालेल्या पैशाची किंमत तुम्हाला कळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग ती वायफळ गमवायची का नाही गमवायची याचं उत्तरसुद्धा तुम्हाला सापडल्याशिवाय राहणार नाही. आहे की नाही मजेशीर? पुन्हा आपण पुढच्या भागामध्ये नक्कीच भेटूया. तोपर्यंत तुमची रजा घेतो. नमस्कार, धन्यवाद.